मतदारांशी जनसंपर्काच्या अभावाची आजी माजी खासदारांना चुकावी लागणार किंमत. लोकसभा निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर झाला असून बऱ्यापैकी सर्व पक्षांनी आपापले उमेदवार जाहीर केले आहेत. बहुचर्चित असलेला shirdi लोकसभा मतदारसंघ, या मतदारसंघात अनेक नेत्यांनी आपले नशीब आजमावण्याच्यासाठी प्रयत्न केले आणि अजूनही आपल्याला उमेदवारी मिळावी म्हणून प्रयत्न सुरू आहेत. असे असताना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून भाऊसाहेब वाकचौरे तर शिंदे शिवसेना गटाकडून सदाशिवराव लोखंडे यांची वर्णी लागली आहे. आपण shirdi लोकसभा मतदारसंघाची वर्तमान स्थिती डी न्यूज वेद वर्तमानाचा या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी shaileshshinde, D news channel. आपण बघत आहात वेद वर्तमानाचा. तर प्रेक्षकांनो, shirdi लोकसभा मतदारसंघ निर्माण झाल्यापासून हा मतदारसंघ देशभर चर्चेत राहिला आहे. shirdi हा महाराष्ट्रातील 48 लोकसभा मतदारसंघापैकी एक आहे. या मतदारसंघामध्ये सध्या अहमदनगर जिल्ह्यातील 6 विधानसभा मतदारसंघ समाविष्ट केले गेले आहेत. shirdi लोकसभा मतदारसंघात shirdi, कोपरगाव, राहता, श्रीरामपूर, अकोला, संगमनेर, नेवासा ही तालुके जोडले गेले आहेत. गेल्या 15 वर्षापासून shirdi लोकसभा मतदारसंघ आरक्षित झाल्यापासून मतदारांच्या पदरी या लोकसभा मतदारसंघात निराशाच पडली आहे. आधीचा कोपरगाव लोकसभा मतदारसंघ नंतर नाव बदलून shirdi झाला. नाव बदलासोबतच तो राखीव झाला. कोपरगाव मतदारसंघ खुला असताना स्वर्गीय शंकरराव काळे, स्वर्गीय भीमराव बडदे, प्रसाद तनपुरे, स्वर्गीय बाळासाहेब विखे पाटील यांनी अनेक वर्ष या मतदारसंघाचे प्रतिनिधित्व केले. या दरम्यान फार काही या मतदारसंघाच्या वाटेला आले असे नाही, पण मतदारसंघ अनुसूचित जातीसाठी राखीव झाला. नवीन खासदारापासून मोठ्या अपेक्षा होत्या, मात्र येथेही उमेदवार कोण असणार हे येथील प्रस्थापित नेतेच ठरू लागले. पहिल्या 5 वर्षात आंतरराष्ट्रीय दर्जाचे देवस्थानाच्या कार्यकारी अधिकारी पदाचा अनुभव असलेले माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांनी मतदारांनी रामदास आठवले यांच्यासारख्या मातब्बराचा पराभव करत विजयाचा कौल देत खासदार केले. प्रशासकीय कामाचा अनुभव माणूस संसदेत गेल्यानंतर मतदारसंघातील गेल्या अनेक वर्षापासून विकासाचे अनेक प्रलंबित प्रश्न होते, ते आता सुटणार अशी आशा मतदारांमध्ये जागृत झाली होती. मात्र 5 वर्षाच्या कालावधीमध्ये मतदारसंघात विकासाचे ठोस असे काम झाले नाही. मतदारसंघातील 6 तालुक्यांच्या अनेक समस्या वर्षानुवर्ष अद्यापही प्रलंबितच आहे. माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांच्याकडे विश्वस्त पदाच्या कार्यकाळातील अनुभव व देश पातळीवर त्यांचे नाव पोचलेले आहेत. मात्र असे असताना देखील त्यांनी आपल्या कार्यकाळामध्ये याचा सगळा उपयोग मतदारसंघातील रस्ते, वीज, पाणी, रोजगार आदी स्वरूपाचे प्रश्न सोडवण्यात त्यांना फारसे यश आले नाही.
केवळ सभामंडप, हायमॅक्स वाटून मतदारसंघाचा विकास होत नाही. त्यासाठी विकासाचा आराखडा तयार करून त्याप्रमाणे काम केले तरच थोडेफार का होईना विकासात्मक कामे साध्य होतात. मात्र दुर्दैवाने तसे झाले नाही. वाकचौरे यांना नेत्यांची आणि जनतेची विश्वासार्हता मिळवता आली नाही. दरम्यान 5 वर्ष गेल्यानंतर प्रस्थापित नेते मंडळी सारखा आणि विविध राजकीय पक्षामध्ये त्यांचा झालेला प्रवास हा खूप काही सांगून जाणारा आहे. वाकचौरे यांनी अचानक शिवसेनेला जय महाराष्ट्र करत विखे पाटलांच्या भरोशावर काँग्रेसचा हात धरला. त्यामुळे शिवसेनेला उमेदवार मिळेना. शेवटी माजी आमदार अशोकराव काळे यांच्या अथक प्रयत्नाने उमेदवार शोधला गेला. दोनदा आमदारकी व नंतर shirdi आंतरराष्ट्रीय दर्जाच्या देवस्थान असलेल्या मतदारसंघाच्या खासदार होण्याचा बहुमान अवघ्या 15 दिवसातच ज्यांना मिळाला असे विद्यमान खासदार सदाशिवराव लोखंडे यांना मतदारांनी आमदारकीचा असलेला अनुभव व या खासदार झाल्यानंतर आपल्याला निश्चितच विकासाच्या मुख्य प्रवाहात आणू शकतो अशी आशा मतदारांना होती. मात्र अगोदरच्या खासदारापेक्षाही वाईट परिस्थिती या 10 वर्षाच्या कालावधीमध्ये मतदारांना अनुभवायला मिळाली आहे असे म्हटल्यास काही वावगे ठरणार नाही. केवळ 15 दिवसात खासदार झाल्याने मतदारसंघातील विविध तालुक्यातील ग्रामीण भागातील गावातील जनतेला खासदार कसा आहे, कसा दिसतो हे देखील मतदारांना माहीत नव्हते. केवळ देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या लाटेमुळे खासदार होण्याचे भाग्य लोखंडेंना मिळाले. निवडून आल्यानंतर खासदार प्रत्येक गावातील मतदारांची भेटून त्या भागातील असलेल्या विकास कामांना प्राधान्य देऊन ते पूर्ण करतील अशी आशा होती. मात्र तसे झाले नाही. कोविड सारख्या काळामध्ये देखील खासदार सदाशिवराव लोखंडे एखाद्या बैठकी व्यतिरिक्त मतदारसंघात फिरकले नाही. खासदार लोखंडे हरवले आहेत अशा स्वरूपाची जाहिरात समाज माध्यमावर झळकल्या. असे असताना देखील केवळ मोदी लाटेच्या जीवावर ते पुन्हा एकदा निवडून आले. या 4.5 वर्षातही त्यांचे दर्शन मतदारांना काहीच झाले नाही. परंतु शिवसेनेत पडलेली फूट खासदार लोखंडेच्या पत्त्यावर पडली आणि पुन्हा एकदा उमेदवाराची माळ त्यांच्या गळ्यात पडली आहे. शेकडो नागरिकांचे बळी घेणारा रखडलेला महामार्ग गेल्या 20 वर्षापासून पूर्वीचा म्हणजेच नगर मनमाड महामार्ग आत्ताचा कोपरगाव नगर राष्ट्रीय महामार्ग रखडला आहे. या रखडलेल्या महामार्गाने आतापर्यंत शेकडो नागरिकांचे बळी घेतले आहेत. अवघ्या 3-4 वर्षामध्ये जवळपासच 700 किलोमीटरचा समृद्धी महामार्ग याच मतदारसंघातून जातो आणि पूर्ण होतो. मात्र अवघ्या 100 किलोमीटरचा रस्ता या लोकप्रतिनिधींना बनवता येऊ नये. या नादुरुस्त रस्त्याने शेकडो लोकांचे बळी घेऊनही या लोकप्रतिनिधींना त्यांचे काहीच वाटू नये, यापेक्षा आणखी मोठे दुर्दैव कोणते असावे.
संपूर्ण राज्यातील हजारो कोटीचे रस्ते नितीन गडकरी बनवत असताना राज्याचे आजी माजी महसूल मंत्री येथील असताना हा रस्ता अद्याप होऊ शकला नाही आणि हे दोन्ही खासदार दिल्लीत आपले वजन दाखवून रस्ता बनवू शकले नाही. हेही दोन्ही खासदारांचे मोठे अपयश म्हणावे लागेल. ग्रामीण भागात म्हण आहे, आयजीच्या जीवावर बायजी उदार किंवा दुसऱ्यांच्या झेंड्यावर, असाच काहीसा प्रकार येथील आजी माजी खासदारांचा राहिला आहे. नगर जिल्हा जरी प्रस्थापित साखर सम्राटांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो, त्यामुळे त्यांना हवा असणारा प्रतिनिधी आपला ऐकणारा हवा असतो, यासाठी सतत प्रयत्न चालू असतो त्यांचा. याच कारणाने येथून निवडून आलेला आजी माजी प्रतिनिधी आपल्या कामाची कोणतीही प्रकारची छाप पाडू शकले नाही आणि दुसऱ्यांच्या भरोशावर निवडून येण्याची सवय लागल्याने या आजी माजी खासदारांना आपल्या स्वतःचे कार्यकर्त्यांची फळी उभारण्यात पूर्णतः अपयश आले आहे किंवा त्यांनी तसे प्रयत्नही केल्याचे दिसत नाही आणि याच कारणामुळे दोन्हीच्या मागे कार्यकर्त्यांची फळी अक्षरशः शून्यच म्हणावे लागेल. उमेदवार, प्रचार, उत्साह सगळ्याच पातळीवर अलबेल. देशात सत्ताधारी भाजपला अबकी बार 400 पार पाहिजे आहे, मात्र shirdi लोकसभा मतदारसंघाच्या पातळीवर सर्व काही अलबेल दिसत आहे. शिवसेनेच्या दोन्ही गटाकडे उमेदवार नसावे हे पक्षीय बांधणीचे अपयश म्हणावे लागेल. विद्यमान खासदार सदाशिवराव लोखंडे यांच्याबाबत नाराजीचे कारण दाखवत भाजपने आधीपासून त्यांच्या उमेदवारीला विरोध केला, तर दुसरीकडे ज्या शिवसेनेला पाठ दाखवून माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे काँग्रेस भाजप असा प्रवास करत त्याच वाकचौरेंना पुन्हा पक्षात घेऊन उमेदवारी देण्याची वेळ उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेवर आली आहे. मात्र यामुळे शिवसेनेच्या कार्यकर्त्यांमध्ये सरळ दुफळी निर्माण झाल्याचे चित्र सध्या तरी निर्माण झाले आहे. आज घडीला तरी shirdi लोकसभा मतदारसंघातील नागरिकांसमोर सध्या तरी कोणताही पर्याय राजकीय पक्षांनी ठेवल्याचे दिसत नाही. तुम्हाला काय वाटते? मतदारांशी जनसंपर्काच्या अभावाची आजी माजी खासदारांना किंमत चुकवावी लागणार का? आजी माजी खासदारांना येणारी निवडणूक सोपी असेल का? तुमचे मते आम्हाला कमेंटमध्ये कळवा व आमचे D news channel subscribe, share व लाईक करा. पुन्हा भेटू वेध वर्तमानाचा या पुढील भागात. तुर्तास मी shaileshshinde आपली रजा घेतो. धन्यवाद.
डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.